मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 34. आया मौसम दोस्ती का. मेघाला आज आर्याला कॉल करण्यासाठी थोडा उशीरच झालेला. लंच नंतरची इंटरनल मीटिंग बरीच लांबली. शेवटचे 3-4 दिवस राहिल्याने सर्वच जण चिंतेत होते. काम आटोपत आलेले. फायनल टर्मशीट आकार घेऊ लागलेली. आजच्या मीटिंगमध्ये राजीवने काही जणांना फैलावर धरलेले तर काही जणांचे कौतुक झालेले. टेक्नोसिस एम्प्लॉईज रिटेन्शनसाठी राजीवना कसे तयार करायचे तेच समजत नाही. आजचे वर्किंग पण रिजेक्ट झाले. पुन्हा काहीतरी नवीन ऑप्शन शोधावा लागणार. मेघा घाईतच जियाकडे निघालेली. आर्याचा 5 वेळा मिस्ड कॉल येऊन गेलेला. आज तिच्या डिबेटच्या फर्स्ट राऊंडचे सिलेक्शन होते. क्लासमधून बेस्ट 2 टीम्स निवडल्या जाणार होत्या. I hope क्लासमधून तरी सिलेक्शन व्हावे. पुढे अगदी फायनलपर्यंत जावे अशी काही अपेक्षा नाही. का उगाच अपेक्षांचं ओझं टाका त्यांच्यावर. आज सिलेक्ट झाले तरी पुष्कळ. एका रिंगमध्येच आर्याने फोन उचलला. Mamma, hurray, we are selected. माझी आणि जियाची टीम क्लास लेवलला सिलेक्ट. आता सेमीफायनल्स नेक्स्ट मंगळवारी आणि जर ती क्रॅक केली तर फायनल्स नेक्स्ट रविवारी. ऑडिटोरियममध्ये सगळ्या पॅरेंट्ससमोर. त्या दिवशी PTM आहे, विसरू नको. अरे PTM कशी विसरेन. आणि प्राऊड ऑफ you both. कसली मस्त बातमी दिलीस. मी खूप खुश आहे तुम्हा दोघींसाठी. काय ग, जिया घाबरली नाही ना? म्हणजे ती पहिल्यांदाच करत होती. सुरुवातीला वाटलं थोडं, मग मी तिचा हात घट्ट धरून ठेवलेला थोडा वेळ. नंतर मग जिया मॅडम जे काही बोलल्या, मम्मा I wish आज पण पॅरेंट्सना यायला परमिशन असती तर. मम्मा PTMला नक्की. आता तर जियाचा कॉन्फिडन्स पण वाढला आहे. हो ग, किती छान. बघ दोघींनी मिळून केले की नाही. मी म्हणाले जमेल तुम्हाला. येस मम्मा, पण तू आणि अंकलने पण आम्हाला गाईड केले ना, त्याची पण खूप मदत झाली. मला ना अंकलना कधी एकदा भेटून thanks म्हणते असे झाले आहे. हो, बरे झाले. अरे मी आणि जिया आता PTMची वाट बघत आहोत. आपण चौघे भेटणार एकत्र. मी, जिया, तू आणि जियाचे डॅड. मस्त ना? हां, हो, ठीक आहे, भेटू आपण.
आर्याने आनंदातच फोन ठेवला अन मेघा विचारचक्रात गुंतली. जियाचे डॅड मिस्टर सिंग, त्यांना भेटायचंय PTMला. कसे असतील, कसे वागतील? श्रीमंतीचा गर्व नसेल ना? म्हणजे त्यांचे एकंदर राहणीमान बघता त्यांच्यापुढे आम्ही अगदीच सामान्य म्हणावे लागतील. बोलतील का नीट? पण मला कुठे त्यांच्याशी तासभर बोलायचंय म्हणा. 5 मिनिटे बोलू औपचारिकता म्हणून. पण जियाशी खूप गप्पा मारायच्या आहेत. मिस्टर सिंग जियाला आमच्यासोबत थांबू देतील का? पण नाही म्हणाले तर? मेघा, सगळीच श्रीमंत माणसं काही उद्धट आणि गर्विष्ठ नसतात. हो, तेही खरेच आहे. आता प्रकाश सरच सुप्रीम CEO आणि MD आहेत. गडगंज श्रीमंत, पण किती मनमिळाऊ आणि प्रेमळ आहेत. आणि राजीवही आकाशाला गवसणी घालणारी स्वप्ने, पण पाय घट्ट जमिनीवर रोवलेले. आयुष्यच सुप्रीमला वाहिलेले. CFO या पदाचा अभिमान आहे, पण आत्मस्तुती कधीच नाही. स्वभावात चिडणे, रागावणे, ओरडणे आहे, पण त्यात CFO पदाचा गैरवापर नाही. सुप्रीमच्या बाबतीत कणभर चूकही सहन करणार नाही ही भावना आहे. साधी राहणी आहे. नाहीतर काल माझ्यासोबत चहा शंकरपाळी खायला बसलेच नसते. आजही टी ब्रेकला भेटतील का? आपण जायचे का ब्रेकआउट रूममध्ये? नको, असे रोज जाणे बरे नाही. कालच सिद्धार्थ राधिकाच्या नजरेत बरेच प्रश्न होते. राजीव आणि मी हे असे रोज भेटणे, गप्पा योग्य नाही ना? मेघा, काल तूच पुढाकार घेऊन ब्रेकआउटमध्ये थांबवलंस राजीवना. हो, पण ते स्वेच्छेने थांबले. मी काही हट्ट केलेला नव्हता, रिक्वेस्ट केलेली. तरीही मेघा, चुकीचे आहे ना हे? मेघा, प्रोफेशनल रिलेशनशिप आहे, यात भावना गुंतवू नको. जियाशी फोनवर बोलून राजीवने पुन्हा एकदा सुप्रीम स्टीलच्या एक्सपोर्ट डीलचे कॉन्ट्रॅक्ट चेक करण्यास सुरुवात केली. जिया किती खुश होती. डिबेटच्या सेमीफायनलसाठी सिलेक्शन झाले. तिकडे नाचत आहे हे इथून समजत होते. मी तर स्वतःहून कॉल करणारच नव्हतो, पहिल्यांदाच करत होती. वाटलं उगाच जिंकायचं आहे हे टेन्शन नको. पण आता खूपच कॉन्फिडन्स वाढल्यासारखा वाटत आहे. I wish आज आम्हाला बोलावले असते, आर्यालाही भेटायला मिळाले असते. हे सर्व आर्याच्या प्रोत्साहन आणि सोबतीमुळे शक्य झाले. Thanks Arya बेटा, तुला ना लवकरात लवकर भेटायचे आहे. A strong little girl Arya. जियामध्ये जो काही बदल मला दिसत आहे तो तुझ्यामुळे आहे आर्या. दोघी अशाच सोबत राहा.
5:15 होत आलेले. गेल्या 15 मिनिटात राजीवचे ब्रेकआउट रूममध्ये तीनदा डोकावून झालेले आणि तीनही वेळा मेघा तिथे न दिसल्याने हिरमोडही झालेला. शेवटी सरळ SWCच्या केबिनचे दार उघडून आत गेला. केबिन रिकामी. मेघा कुठे गेल्या आहेत? काल याच वेळी ब्रेकआउटमध्ये होत्या. केबिनमध्येही नाही. प्रकाश सरांच्या इथेही नाही. टीम पण कॅन्टीनला गेलेली दिसत आहे. सगळे एकाच वेळी गायब. इररिस्पॉन्सिबल आहेत. रागात केसातून एक दोनदा हात फिरवूनही झाला. टेक्नोसिसचे काही काम निघाले तर एक जण तरी मागे थांबायला नको का? स्वतः प्रोजेक्ट लीडर मॅडम गायब, मग इतर जण का थांबतील? टी ब्रेकची वेळही उलटून चालली आहे, तरी यांचा पत्ता नाही. फोन करून बघू का? Leave it Rajiv. Mister Mehra, what are you doing here? मेघाचा आवाज पाठीमागून आला. ती दारातच उभी. राजीवला केबिनमध्ये बघून गोंधळात. राजीवने वळून तिच्याकडे रोखून पाहिले. राजीवना काय झाले? असे रागात का बघत आहेत? आता कुणाशी वाद घालून आलेत? येस मिस्टर मेहरा, काही काम होते का? Where were you? कोणीही केबिनमध्ये नाही. कुठे गेले सगळेजण? राजीवच्या चढ्या आवाजावर मेघाच्याही कपाळावर आठ्या पडल्याच. उसासा टाकत ती केबिनमध्ये शिरली. मिस्टर मेहरा, तुमचे काय काम आहे? आत्ता कोणतीही मीटिंग नाही. तिचा शांत संयमी आवाज. हो, मला माहीत आहे मीटिंग नाही. 5:30 वाजले आहेत. मग? घड्याळ आहे माझ्याकडे. 5:30 रोजच वाजतात. तुम्ही हे सांगण्यासाठी आला आहात? कितीही संयम ठेवण्याचा प्रयत्न करूनही मेघाला हसू आलेच. तिने हातातील डायरी आणि मोबाईल डेस्कवर ठेवला. इथे मी वाट बघत आहे की कालसारखा सोबत चहा घेता येईल आणि या बाहेर फिरत आहेत, वरून मलाच हसत आहेत. Miss Joshi, what's so funny? तुमचा राग आणि चिडचिड. आता काय झाले तुम्हाला चिडायला? एक दिवसही तुम्ही न चिडता घालवू शकत नाही, हो ना? मी चिडचिड करत नाही. त्याचा टिपेचा स्वर. हेही चिडूनच सांगत आहात. आत्ता तुमचा आवाज साधारण 80 ते 90 डेसिबलच्या दरम्यान आहे, ज्याला चढा आणि रागावलेला आवाज असे म्हणता येईल. तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तुम्ही कुठे होतात? मी दोन तीनदा येऊन गेलो. आवाज अजूनही वरच्या पट्टीत. मेघा चेअरवर बसली. एक क्षणभर राजीवकडे पाहिले आणि लॅपटॉप सुरू केला. राजीव, मला माहिती आहे तुम्ही इथे का आला आहात. 5 वाजून गेले हे दोनदा सांगण्यामागे उद्देशही समजत आहे, पण प्रोजेक्टचे कामही माझी प्रायोरिटी आहे.
Where were you, Miss Joshi? Mister Mehra, मी आल्यापासून फक्त प्रश्न विचारत आहात. काम काय आहे हे तर सांगा. तिने लॅपटॉपवरची टर्मशीटची फाईल ओपन केली. ते तुम्ही 5 वाजता ब्रेकआउटमध्ये का नव्हतात? राजीव, एवढे गोलगोल फिरवून बोलण्यापेक्षा सोबत चहा घेऊया का एवढेच विचारायचे ना. मी 5 वाजता ब्रेकआउटमध्ये का असेन? माझी मीटिंग होती बक्षी सरांसोबत. दुपारी तुम्हीच एम्प्लॉई रिटेन्शनचे वर्किंग रिजेक्ट केले. तुम्ही सजेस्ट केलेल्या टर्म्सनुसार नवीन वर्किंग केले, तेच बक्षी सरांशी डिस्कस करायचे होते. मी कळवलेले तुम्हाला. त्यांच्याशी का? सरळ माझ्याशी बोलायचे ना. आपण ब्रेकआउटमध्ये बसूनही बोलू शकलो असतो. मिस्टर मेहरा, हे ब्रेकआउट ब्रेकआउट काय सुरू आहे? वर्क रिलेटेड मीटिंग्स ब्रेकआउटमध्ये कधीपासून व्हायला लागल्या? And if you excuse me, मला आता पुष्कळ काम आहे. मिस जोशी, तुम्हाला काय वाटते माझ्याकडे काम नाही? आहे ना काम, मग करा ना. तुमच्या केबिनमध्ये बसून करा. माझ्यासोबत ही प्रश्नमंजुषा का? कुठे होतात, काय करत होतात, ब्रेकआउटमध्ये का नव्हता? I am not answerable to you. You are answerable to me, Miss Joshi. तिच्या डेस्कवर रागात टेकवलेले राजीवचे हात आणि डोळ्यात राग. मेघाही रागात उभी राहिली. इनफ मिस्टर मेहरा, मी खूप ऐकून घेतले. We are colleagues. मी काही तुमची फ्रेंड नाही जे येता जाता तुम्ही वाटेल तशी चिडचिड करावी आणि मी ऐकून घ्यावी. मी दरवेळी शांतपणे समजावण्याचा प्रयत्न करते, पण तुमचा हा विनाकारण त्रागा मी सहन करणार नाही. मी त्रागा करत आहे? एकतर मी शांघाय व्हिजिट कॅन्सल करून इथे थांबलो आणि तुम्ही माझ्याशी वाद घालत आहात. मी सांगितलेली शांघाय व्हिजिट कॅन्सल करायला? नाही ना? मी टेक्नोसिस प्रोजेक्ट सांभाळण्यास सक्षम आहे, पण तुमचा माझ्यावर अजूनही विश्वास नाही. माझा विश्वास नाही? मिस जोशी, तुमच्यावर विश्वास नसता तर हे कॉन्ट्रॅक्ट JPMला दिले गेले असते. राईट, आणि ते अजूनही दिले जाऊ शकते. JPMचे कॉन्ट्रॅक्ट तर तुम्ही जपून ठेवले आहे ना? म्हणूनच बहुतेक रोज काहीतरी नवीन कारण काढून माझ्याशी वाद घालायचा असतो. म्हणजे कंटाळून मीच प्रोजेक्ट सोडेन, बरोबर ना? Do you think so, Miss Joshi? अजून काय कारण आहे मिस्टर मेहरा, सांगा ना. सकाळी मला प्रकाश सर म्हणत होते की राजीवला शांघायला जाऊ दे. मीच मूर्ख म्हणाले की नको. टेक्नोसिस प्रोजेक्ट मिस्टर मेहरांचे ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि लास्ट स्टेजला त्यांनी इथे असावे, पण आता नको. हे असे सतत वादविवाद करायचे असतील तर तुम्ही शांघायला गेलेलं बरं. मी आणि प्रकाश सर इथे बघून घेऊ. मी काय करायचे हे तुम्ही मला सांगू नका. हो ना, मग मी पण तेच म्हणते आहे. 5 वाजता संध्याकाळी मी ब्रेकआउटमध्ये असेन किंवा मीटिंगमध्ये, याच्याशी तुम्हाला काही घेणे देणे नाही. मी माझे काम चोख करत आहे आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर गुप्ता सरांशी बोला, माझ्याशी तर तुम्ही बोलूच नका.
मिस जोशी, मलाही तुमच्याशी बोलण्याची हौस नाही. I think मी शांघायलाच गेलेलं बरं. येस प्लीज, आत्ताशी 5:30च झाले आहे. रात्रीची शांघाय फ्लाईट मिळेल तुम्हाला. उद्या भेटू कॉन्फरन्स कॉलमध्ये. Fine Miss Joshi, if you wish so. I think मी इथं नसलेलंच बरं. राजीव केबिनचे दार जवळजवळ आपटतच बाहेर पडला. इतका वेळ उभी असलेली मेघा, डोळे गच्च मिटले. राजीव त्याच्या केबिनमध्ये शिरता क्षणी हातातील मोबाईल टेबलवर रागातच आपटला. Megha, what is this? काय करत आहोत आपण? रागाने का भीतीने थरथरणाऱ्या पायांना शांत करण्यासाठी मेघा खुर्चीचा आधार घेत बसली. डोके दोन्ही हातांनी गच्च धरून ठेवलेले. राजीव, मला काहीही समजत नाही. हे काय चालले आहे? मेघा, कालची संध्याकाळ किती सुंदर होती. Then what happened? Rajiv, पण मग आज अचानक तुम्हाला काय झाले? मेघा, चहा घेऊया का सोबत एवढेच विचारायचे होते. राजीव, मग का नाही विचारले? मी आलेही असते. मेघा, तुम्ही समोर आलात की जे बोलायला हवे ते सोडून सर्व काही बोलतो. इडियट आहे मी. राजीव, वेडपट तर मीही आहे. तुम्हाला काय म्हणायचे माहीत असूनही न समजल्याचा आव आणणारी खूप मोठी वेडी. केबिनमध्ये टीम मेंबर्स येऊ लागले अन मेघाची विचारांची शृंखला भंगली. राजीवचा डेस्क फोन वाजला अन प्रकाश सरांनी त्याला सुप्रीम स्टीलच्या सकाळच्या मीटिंगबद्दल विचारणा करण्यासाठी केबिनमध्ये बोलवले. तासाभरानंतर इडियट राजीव आणि वेडी मेघा पुन्हा एकदा समोरासमोर आले. कॉन्फरन्स रूममध्ये टीम मीटिंगसाठी. तासाभरापूर्वी घडलेले वाद विसरून मेघाने खुर्चीवर बसताना समोर येऊन बसणाऱ्या राजीवला हॅलो असे केले. खुर्चीची उंची ॲडजस्ट करत त्याच्या उंचावलेल्या भुवया अन रोखून पाहणारी नजर मेघाच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू उमटवून गेले. Megha, you are impossible. पुन्हा स्माईल, गालावर खळी. गॉड, माणसाने रागवायचं तरी कसं? राजीव, किती तो ॲटिट्यूड. थोडंसं हसा ना प्लीज. अगदी रॅबिट टीथ स्माईल नाही, पण हलकंसं तरी. अक्षयने समोर उभे राहून बोलण्यास सुरुवात केली. काल संध्याकाळच्या मीटिंगमधील अपूर्ण मुद्दे, त्यावर चर्चा करू म्हणताच राजीव अन मेघाने सहजच एकमेकांकडे पाहिले. मेघा, कालच्या संध्याकाळनंतर वाटलेले की कदाचित आपणही फ्रेंड्स, पण तुम्ही स्पष्टपणे नकार दिलात.
राजीव, हे रिलेशन प्रोफेशनलच ठीक आहे. तुमच्यासोबत मैत्री, I don't know, I am confused. मेघाने एक उसासा टाकत लक्ष डावीकडच्या LCD स्क्रीनकडे वळवले. मेघा मॅम आणि राजीव सरांच्या मार्गदर्शनाखाली टर्म शीटचे काम 80% पूर्ण झाले आहे. Thanks for your guidance and support. अक्षयने असे म्हणता सर्वांच्या अलगद वाजणाऱ्या टाळ्यांचे अभिवादन स्वीकारत पुन्हा नजरानजर. मेघा, प्रोजेक्ट आपल्या दोघांचे आहे असे असतानाही खूप सहज म्हणालात की माझा तुमच्यावर विश्वास नाही. राजीव, चुकून बोलले, सॉरी ना. I know project जेवढे माझे आहे तेवढेच तुमचेही आहे. मीटिंग संपली. दिवसभराचे शेड्यूल संपवून टीम मेंबर्स घरी परतले. 8:30च्या ठोक्याला मेघा बॅग भरतच होती की दारावर नॉक झाले. Come in Mister Mehra. न पाहताही मेघाने ओळखलेच. Miss Joshi, I am waiting outside, लवकर या. मेहरागिरी अगेन. मेघा केबिनबाहेर पडणार तेवढ्यात राजीवचा फोन वाजला. क्षणात त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. कपाळावर आठ्या आल्या. समोरच्या व्यक्तीला कडक शब्दात सुनावले गेले. आवाजाचा डेसिबल पुन्हा 80 पार करून पुढे गेलेला. लिफ्टच्या लॉबीमध्ये राजीवचा आवाज घुमत होता. मेघाने लॅपटॉप बॅग डाव्या हातात कशीबशी सावरत उजवा कान हाताने झाकला. मेघाला तसे करताना पाहून राजीवच्या आवाजाचा जोर आपोआप कमी झाला. Will call in some time, असे म्हणत फोन ठेवला गेला. मेघा, मी आहे असा विक्षिप्त, विचित्र, रागीट. मी प्रयत्न करत आहे बदलण्याचा. थोडा वेळ द्या मला. राजीव, जसे आहात तसे ठीक आहात, पण कदाचित माझेच मन तळ्यात मळ्यात करत आहे. कलीग्स का फ्रेंड्स नाही ठरवता येते अजून. मेघा, कलीग्स, फ्रेंड्स का अजून काही, जे असेल ते, फक्त सोबत राहा. राजीव, सोबत तर असेनच, फक्त हे नातं भावनांना गुंतवू नका प्लीज. लिफ्टमध्ये बराच वेळ शांत उभे. शेवटी 15व्या मजल्यावर, सॉरी, संध्याकाळी जरा जास्तच चिडलो. राजीवच्या शब्दांवर मेघा खुदकन हसली. मिस्टर मेहरा, संध्याकाळी चहा घेतला नाही की अशी चिडचिड होतेच. मिस जोशी, चहासोबत शंकरपाळी? मिस्टर मेहरा, शंकरपाळी हवीच का?
Megha, चहा, शंकरपाळी काहीही नसले तरी चालेल. बस तुम्ही आणि गप्पा पुरेसे आहे. मिस्टर मेहरा, पण हे रोज पॉसिबल नाही. I hope you understand. Right, जेव्हा शक्य असेल तेव्हा. Is that okay Miss Joshi? Okay Mister Mehra. दोघांच्या हसण्याने वातावरण निवळले. गाडीजवळ पोहोचले, पण मेघा पुन्हा बेचैन. विचारू की नको या संभ्रमात. कारमध्ये बॅग ठेवली, पर्स ठेवली आणि तिथेच घुटमळली. राजीवची कार समोर येऊन थांबली. मिस्टर मेहरा, ते म्हणजे तुम्ही आज. लॅपटॉप बॅग कारमध्ये ठेवल्यावर त्याने ब्लेझर काढत हातावर नीट घडी करून कारच्या सीटवर ठेवला. नजर अजूनही मेघाकडेच. मेघा कारचे दार धरून तशीच उभी. ना आत बसत होती ना काही बोलत होती. दाराच्या कडेवर बोट फिरवणे सुरू होते. मेघा, बोला जे मनात आहे ते. राजीव, आपण असे का आहोत? जे मनात आहे ते पटकन ओठांवर येत नाही. मेघा, मलाही माहिती नाही, पण मनाचे मनाशी हितगुज करण्यास डोळ्यांची भाषा आहे की. Miss Joshi, I am not going to Shanghai. राजीवचे ओठाचा उजवा कोपरा दुमडत मिश्किल हसू. अन आता मेघाच्या चेहऱ्यावरची उदासी आनंदात परिवर्तित झाली. हसरी आनंदी मनं आपापल्या वाटेने निघाली. मेघाने कारमध्ये बसता क्षणी आज लॅपटॉप न उघडता इयरपॉड्स कानात अडकवून मोबाईलमधील रेडिओ सिटी FMवर क्लिक केले. गाण्याचे शेवटचे कडवे सुरू होते. रिश्ता नहीं है दोनों को फिर भी बांधे कोई डोर है, इस दोस्ती को क्या नाम दे हम, ये बात कुछ और है, दीवानापन कह सकते हो, दिल की धड़कन कह सकते हो, आया मौसम दोस्ती का, के आया मौसम दोस्ती का. Rajiv, is it possible? I mean, you and me friends?